नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. अवकाळी पावसाबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. दरम्यान कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडे राहणार असून कमाल तापमानात वाढ होणार आहे. राज्यातील थंडी गायब झाली असून आता मात्र कमाल आणि किमान तापमानात चांगलीच वाढ होऊ लागली आहे. उत्तर भारताकडून राज्याकडे येणाऱ्या थंड वाऱ्यांचा प्रवाह थांबलाय, त्यामुळे राज्यातील थंडी पूर्णपणे गायब झाली आहे. दरम्यान विदर्भात चक्रीय स्थिती तयार झाली आहे. याबरोबरच कमी दाबाचा पट्टा विदर्भ ते उत्तर कर्नाटक, तेलंगणा पार करून गेलाय. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भ, मराठवाडा भागात 13 फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. तर मध्य महाराष्ट्र, कोकण या भागात हवामान कोरडे राहणार आहे. असं असलं तरी थंडी गायब झाली असली तरी किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली आहे. उत्तर भारतात कडाक्याची थंडी आणि दाट धुके कायम आहे. येत्या 5 दिवसात यामध्ये काहीच बदल होणार नसल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पश्चिम बंगालसह अनेक राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट रहा. धन्यवाद.